नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहेत मस्त कुरकुरीत असं रवा बांगडा फ्राय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे बांगडे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून साफ करून याला दोन्ही साईडनी असे कट्स मारून घेतलेले आहेत. आता मॅरिनेटसाठी आपण मसाला तयार करून घेऊया. त्याच्यासाठी 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे आगूळ. जर असं मीठ घ्यायचं आहे, आगूळ नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. आता हा ताटामध्येच आपण सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आगूळ, आलं लसूण पेस्टसुद्धा आपण ह्यातच घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हा मसाला तयार झालेला आहे. आता ह्या तयार मसाल्यामध्ये आपण जे बांगडे साफ करून कट्स मारून घेतले होते ते आता ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित आतून बाहेरून लावून घ्यायचा आहे. जे आपण कट्स मारले होते त्याच्यामध्ये सुद्धा मसाला घालून घ्यायचा आहे, जेणेकरून बांगड्यांना चांगली चव येते. अशा प्रकारे मी सर्व बांगडे मॅरिनेट करून घेते. हे बघा, मॅरिनेट करून हे 15 मिनटं असेच ठेवून द्यायचे. आता आपण वरून जे कोटिंग आपण लावणार आहोत त्याचा मसाला तयार करून घेऊया. हे बघा, हे 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे रवा घेतला आहे, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा हळद आणि जरासं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, जेणेकरून वरूनसुद्धा छान अशी चव आली पाहिजे. आता हे पीठ आपलं तयार आहे. आता ह्याच्यामध्ये जे बांगडे आपण असे ठेवले होते मॅरिनेट करून ते एक एक करून व्यवस्थित हे जे तयार पीठ आहे ते आपण लावून घेऊया. व्यवस्थित असं दाबून दोन्ही साईडनी व्यवस्थित छान असं लावून घ्यायचं आहे. पीठ लावून मी बांगडे असे एक एक करून एका साईडला ठेवून देते, म्हणजे आपण एकाच वेळेला आपण ते फ्राय करू शकू. अशा प्रकारे मी सर्व बांगडे तयार करून घेते. आता एका बाजूला तव्यावरती मी 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्याच्यावरती हे बांगडे असे मी लावून घेणार आहे. गॅस आपण मंद ठेवायचा आहे, जेणेकरून छान असे कुरकुरीत होतात. गॅस जर फास्ट असेल तर रवा असल्याकारणाने तो लवकर जळला जातो. एका बाजूने 5 ते 7 मिनिटं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघा, एका बाजूने आपला बांगडा तयार झालेला आहे, व्यवस्थित भाजला गेला आहे. बघा, रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता दुसऱ्या साईडला मी असं पलटवून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं खरपूस आपण भाजून घ्यायचं आहे. तयार आहे आपला कुरकुरीत रवा बांगडा फ्राय. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.